जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समित कदम यांनी केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णवजी यांना दिल्ली येथे भेटून निवेदन दिले. कोल्हापूर SANGLI येथील रेल्वे प्रशासनाकडून अपूर्ण असलेल्या कामाबाबत चर्चा केली. जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समितदादा कदम यांनी SANGLI कोल्हापूर येथील रेल्वे प्रशासनाच्या अपूर्ण असणाऱ्या कामाबाबत केंद्रीय रेलमंत्री अश्विनी वैष्णवजी यांची दिल्ली येथे भेट घेऊन निवेदन दिले. कोल्हापूर आणि SANGLI येथील रेल्वे प्रशासनाकडून बरीच कामे अपूर्ण आहेत. ही कामे पूर्ण करण्यासाठी केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांच्या मार्गदर्शनाखाली रेल्वे अधिकारी आणि महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री devendrafadnavis यांची बैठक होणे आवश्यक होते. त्याबद्दल महाराष्ट्र मुंबई येथे रेल्वे मंत्री यांनी येऊन SANGLI कोल्हापूर येथील प्रश्न मार्गी लावावेत अशी मागणी समितदादा कदम यांनी केली आहे. Bureau report S B N Marathi.